एकदा खासदार व्हावं असं त्यांचं.
तर मी इतके वर्ष येतो आहे, कधी माझ्या कानावर कुणी घातलं नाही. पण आता तुम्ही विषयच काढला तर या विषयाच्या संबंधीचा निर्णय घ्यायचा मला एकट्याला अधिकार नाही. आमची आघाडी आहे, त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आहे, त्याच्यामध्ये शिवसेना आहे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात, आणि आम्हा लोकांचा राष्ट्रवादी पक्ष आहे. आणि त्यामुळे जागांच्या संबंधीचा निर्णय घ्यायचा असेल तर आम्ही एकत्र बसून घेतो. आम्ही याच्यामध्ये अन्य आमच्या सरकारांशी किंवा माझ्याही सरकारांशी चर्चा केलेली नाही. आता व्यक्तिगत मला विचारलं तुम्ही तर आमच्या सगळ्या सरकारांना या प्रश्नाच्या संबंधी त्यांची सूचना असेल तर त्याचा आनंदच होईल. पण प्रत्यक्ष राजकारणात त्यांचा फारसा सहभाग नसतो, सामाजिक कामात त्यांचा सहभाग असतो. आज इथं आल्याच्या नंतर माझी जी वेळ ठरली होती त्याला थोडा त्यांच्याकडनं विलंब झाला. मला आश्चर्य वाटलं, असं कधी होत नाही. पण नंतर कळलं की व्यंकप्पा भोसले एक उपेक्षितांच्यामध्ये काम करणारा व्यक्ती, भटक्या विमुक्त जातीचा, त्यांच्या कार्यक्रमाला ते गेले. व्यंकप्पाच्या कार्यक्रमाला ते गेले आणि आम्हाला त्यासाठी काही वेळ थांबायला लागलं. याचा अर्थ हा आहे की थोरल्या शाहूराजांचा जो विचार होता तो ते आजही चालवतात. आम्हा लोकांच्या भेटीपेक्षा या उपेक्षित समाजात काम करणारा व्यंकप्पा, त्याची भेट त्यांना महत्त्वाची वाटली. हे शाहू आंबेडकर किंवा फुले यांच्या विचाराशी सुसंगत आहे. आणि त्यामुळं आम्हाला आनंद होईल की ते ते कधी राजकीय निकाल घेत नाहीत, राजकीय क पक्षामध्ये कधी सहभागी झालेले असं मी तर पाहिले नाही. सामुदायिक अनेक कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती असते. आणि उद्या तुम्ही जे काय म्हणता अशी चर्चा कोल्हापुरात असेल आणि कोल्हापूरकरांची ही भावना असेल तर मी तर मगाशी सांगितलं की आमच्या अन्य सरकारांशी मी काही बोललेलं नाही, पण व्यक्तिशः मला अतिशय आनंद होईल.
सर सर आज मराठा
खरं तर राज्य
आज मराठा आरक्षणाच्या संदर्भातलं
आरक्षण मराठा आरक्षण मराठा आरक्षण निर्णय झालेला आहे, दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, काय सांगू शकाल किंवा टिकेल का ते?
यापूर्वी देखील असाच प्रयत्न झाला, मात्र ते टिकलं नाही. आता पुन्हा एकदा तशाच पद्धतीने.
दोन वेळेला आरक्षण.
आम्हा लोकांचं आम्हा लोकांचं सरकार होतं त्यावेळेला हायकोर्टाच्या लेवललाच गेलं. नंतर देवेंद्र फडणवीसच्या काळामध्ये हायकोर्टातनं क्लिअर झालं, पण सुप्रीम कोर्टाने ते नाकारलं. यावेळेला तोच ड्राफ्ट आहे.
तसाचा तसा प्रस्ताव विधानसभेने मान्य केलेला आहे आणि याला सगळ्यांनी एकमताने पाठिंबा दिला आहे. आता हे सुप्रीम कोर्टात काय होईल याच्यावर त्याचं खरं भवितव्य आहे आणि त्यामुळे ते आज काही सांगता येणार नाही. यापूर्वीचे कोर्टाचे निकाल हे अनुकूल नाहीत.
महाविकास आघाडीच्या उमेदवारांची घोषणा साधारण कधीपर्यंत होईल? कारण चर्चा सुरू आहे, कोणतरी कोणाची तरी नावाची घोषणा होईल, कधीपर्यंत त्याला पूर्णविराम मिळेल?
नाही पा
कारण दहा तारीख देण्यात आली होती मागच्या महिन्याची.
नाही, आता कसं झालं आहे, अठ्ठेचाळीस जागा आहेत. अठ्ठेचाळीस जागामध्ये एकोणचाळीस जागेवर आमच्यात एकमत आहे. एक पाच सहा आठ जागा शिल्लक आहेत, आमची भेट होऊ शकली नाही. मला असं वाटतं की उद्या आमचे सहकारी बसणार आहेत आणि त्याच्यात बरेचसे प्रश्न सुटतील आणि दोन चार जागा याच्यावर जर एकमत झालं नाही तर आम्ही जे लोक, मी स्वतः चर्चेत नसतो, तर मी असेल किंवा राहुल गांधी असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, त्या दोन तीन जागा जिथे एक वाक्यता नाही त्याच्यासाठी आम्ही बसू आणि आम्ही निकाल घेऊन टाकू.
पण महायुतीनं ज्या पद्धतीने तयारी सुरू केलेली आहे, महायुतीने ज्या पद्धतीने तयारी
महायुतीचा फॉर्म्युला या ठिकाणी ठरलाय असं दिसतंय, कारण बत्तीस जागांवरती महायुती जी आहे ती भाजप जी आहे ती लढवणार आहे आणि शिवसेनेला दहा आणि सहा, राष्ट्रवादीला केवळ सहा जागा देण्यात देण्यात येतील अशी चर्चा आता सुरू झाली आहे.
पण
मला माहिती हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
पण एकूणच साहेब ज्या पद्धतीने महायुतीनं तयारी सुरू केलेली आहे, पंचेचाळीस प्लस चारशे प्लस वगैरे, त्या महाविकास आघाडीला आव्हान वाटतंय का?
नाही, मला थोडं त्यांच्याकडनं कमतरता वाटते. कमतरता अशी, पार्लमेंटमध्ये एकंदर जागा चारशे अठ्ठ्याऐंशी आहेत ना, किती?
चारशे अठ्ठेचाळीस पाचशे पाचशे बेचाळीस
नाही नाही पाचशे बेचाळीस आहेत आणि त्या बेचाळीसमध्ये महाराष्ट्राचे
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस आहेत. त्यामुळे ते चाळीस किंवा चारशे हे सांगतात ते कमी सांगतात. ते त्यांनी खरं अठ्ठेचाळीस सांगायला हवे होते आणि देशातल्या एकूण जागा आहेत त्या सर्व जागा त्यांनी आम्ही जिंकणार आहोत असं सांगायला हवं. त्यामुळे इथनं पुढं त्यांनी अकरा सांगताना सुधारणा करावी एवढाच माझा सल्ला.
साहेब
राज ठाकरेंचे मनसे देखील
साहेब, मराठा
मराठ्यांना साहेब मराठ्यां
आता महायुतीत जातोय का अशी चर्चा सुरू झाली.
आरक्षण मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील प्राणपणाला लावून लढतायत. त्यांची फसवणूक पुन्हा एकदा झाला अशा पद्धतीचा ते आरोप करतायत
साहेब ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी मागणी मनोज जरांगे पाटलांनी केलेली, ती मान्य
जरांगे पाटलांनी.
असं आहे की त्यांचं मी स्टेटमेंट आत्ता पाहिलं की उद्याच्याला त्यांनी बैठक बोलवली, उद्याच्या बैठकीमध्ये आमची भूमिका आम्ही स्पष्ट करू असं म्हणलेलं आहे.
झालेली नाही.
आणि त्यामुळे एका सेन्सिटिव्ह आणि अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नावर आणि ज्यांनी हे सगळा संघर्ष सुरू केला ते उद्याच्याला त्याच्यावर देणार असतील तर मला असं वाटतं आज त्याच्यावर बोलणं योग्य नाही आणि म्हणून एक दिवस मी थांबेन आणि त्यानंतर म्हणजे
राज ठाकरे जे आहे ते महायुतीमध्ये जाणार आहेत अशी एक चर्चा आहे.
कार्यक्रम.